SANGLI ते पेठ या राष्ट्रीय महामार्गावरील लक्ष्मी फाटानजीक कारचे टायर फुटल्याने झालेल्या अपघातात इस्लामपूर येथील धर्मगुरूंचा जागीच मृत्यू झालाय. हफीज अलीम मनसूर बारसकर वयवर्ष 50 राहणार इस्लामपूर असं त्यांचं नाव आहे. तर तिघे जखमी झाले आहेत. असलम मिस्री 62, समीर सरवर मुल्ला 50, फैयाज लियाकत इबुशी 52, सर्व राहणार इस्लामपूर अशी त्यांची नावे आहेत आणि यातील समी मुल्ला हे गंभीर जखमी झाले आहेत. आज दुपारी 4च्या सुमारास हा अपघात झाला आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की मृत बारसकर हे इस्लामपूर येथील आहेत आणि धर्मगुरू असल्याने समाजात त्यांना मानाचं स्थान आहे. सांगलीतील एका कुटुंबात भेटीसाठी ते येणार होते. दुपारी 4च्या सुमारास इस्लामपूर येथील असलम, समीर, फैयाज यांच्या समवेत चारचाकी MH 14 BC 6624 या गाडीतून आष्टामार्गे सांगलीकडे ते येत होते आणि यावेळी लक्ष्मी फाट्यानजीक त्यांच्या चारचाकी गाडीच्या पुढील बाजूचे टायर फुटले आणि चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले. नव्या सिमेंटच्या रस्त्यावरून ती गाडी खड्ड्यात जात समोरील विद्युत खांबाला जोरदार आदळली. त्यात हफीज बारसकर यांच्या डोक्याला गंभीर इजा झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. तसंच समीर मुल्ला गंभीर जखमी झाले आहेत. अपघातानंतर परिसरात बघ्यांची मोठी गर्दी झाली. त्यानंतर तात्काळ 108 रुग्णवाहिकेस पाचारण करण्यात आले. रुग्णवाहिकेतून जखमींना सांगलीतील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून रात्री उशिरापर्यंत उपचार सुरू होते. फैयाज आणि असलम यांची प्रकृती स्थिर असून समीर हे अतिदक्षता विभागात दाखल आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.